विदर्भासह मराठवाड्यामध्ये पुढील चार ते पाच दिवस वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. एक दोन जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास वेगाने सोसाट्याचा वारा वाहणार असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय. तर कोकणातील तुरळक क्षेत्रामध्ये उष्ण आणि दमट परिस्थिती राहण्याचीही शक्यता आहे. हवामान विभागाने सहा मे रोजी विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात तसेच मराठवाड्यातील लातूर आणि नांदेड जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा दिलाय. राज्यातील इतर भागात मात्र हवामान प्रामुख्याने कोरडे राहण्याची शक्यता आहे. मागील काही दिवसांपासून राज्यात उन्हाचा कडाका वाढला होता, त्यामुळे नागरिकांना तीव्र उष्णतेचा सामना करावा लागत होता. या पावसाच्या आगमनाने नागरिकांना काही दिवसांचा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.